नमस्कार. आज माघ शुद्ध दशमी. आज तुकारामांना गुरुपदेश झालेला दिवस. आज आपण तुकारामांचाच एक अभंग पाहणार आहोत. माझी ये मनीचा जाणोनिया भाव, तो करी उपाय गुरुराजा. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नव्हे गुंफा काही कोठे. जाती पुढे एक उतरले पार, हा भवसागर साधू संत. जाणत्या नेणत्या ज्या जैसी आवडी, उतार सांगडी तापे पेटे. तुका म्हणे मज दावियेला तारू, कृपेचा सागरू पांडुरंग. श्री तुकाराम महाराजांनी लहानपणापासून परमार्थाकडे लक्ष पुरवले. घरात पूर्वीपासून विठ्ठल भक्ती होती. घरात एक देऊळही होते. त्यांनी ते चांगली डागडुजी करून उपयोगात आणले. आरंभी एकादशीला ते कीर्तन करू लागले. जे कीर्तन करीत त्याचे ध्रुपद धरून गात असत. काही पाठ केली संतांची उत्तरे, विश्वास आदरे करुनिया. भावे चित्त शुद्ध करुनिया, संतांचे सेविले तीर्थ पायवणी. मनात कसलीही लाज न धरता त्यांनी परमार्थाकडे लक्ष दिले. नामाचे वेड लागले. एकांत आवडू लागला. कारण संगे वाटे सीण न घडे भजन हा सर्वांना येणारा अनुभवच संघांचा कंटाळा करायला कारणीभूत ठरला. त्याने एकांतवास पत्करला तरी ते अनेक परोपकाराच्या कृत्यात गुंतून राहिले होते. धर्मज्ञान मिळवण्यासाठी त्यांना आपले गाव सोडावे लागले नाही, परंतु स्वतःच्या चिंतनाने त्यांनी अनेक ग्रंथांचे मर्म जाणले. ही गोष्ट त्यांची प्रगल्भ बुद्धीची निदर्शक आहे. त्यांच्या धर्मप्रवृत्तीच्या निधिध्यासाने त्यांना स्वप्नात श्री बाबा चैतन्यांनी कृपा करून त्यांना अनुग्रह दिला, गुरुपदेश केला. राघव चैतन्य, केशव चैतन्य, बाबाजी चैतन्य अशी त्यांनीच मालिकेची खूण सांगितली, असे तुकोबा महाराज सांगतात. ते समाजात वावरत असता शब्द ज्ञानांबद्दल त्यांच्या मनात कमालीचा उद्वेग आला आणि त्यामुळे ते अंतर्मुख होऊन गेले. त्यांचा अनुताप वाढला. अनुताप तीर्थात नाहून निघत असतानाच एकाएकी अचानकपणे तुकोबांच्यावर गुरुकृपा झाली. तो दिवस खरंच त्यांच्या जीवनातील मोठा भाग्याचाच ठरला. सद्गुरू राये कृपा केली ती स्वप्न दृष्टांताने. त्यांनी त्यांच्या मस्तकावर आपल्या कृपेचा अभय हस्त ठेवला आणि रामकृष्ण हरी हा पवित्र नाममंत्र दिला. बाबाजी चैतन्य आपले सांगितले नाव, मंत्र दिला रामकृष्ण हरी. त्यांनी इतरत्र म्हटल्याप्रमाणे मानियेला स्वप्नी गुरुचा उपदेश, धरिला विश्वास दृढ नामी.
गुरुपदेशानंतर त्यांचा नामावरचा दृढ विश्वास बसला. अपार धन्यता वाटून मोठ्या कृतार्थेने त्यांनी आपल्या या गुरुविषयी लिहिले. ते म्हणतात, गुरुदेवांनी माझ्या हृदयातला भाव जाणून, माझ्या मनी चाललेली खळबळ ओळखून त्यांनी मला त्याप्रमाणेच मार्ग दाखवला. माझ्या आवडीचा अत्यंत सुलभ असा रामकृष्ण हरी हा मंत्र दिला. या सोप्या मंत्रांच्या योगाने आपले चित्त कुठेही गुंतत नाही. जुन्या अनेक साधू संतांचा अनुभव आहे की ते केवळ या मंत्रांच्या योगाने पुढे जाऊन या संसार सागरातून पार झाले आहे. ज्ञानी असो की अज्ञानी, त्याला हा मंत्र तारणारा आहे. ज्याला जशी आवड असेल त्याप्रमाणे त्याने भवसागर तरून जाण्यासाठी नाव, सांगडी, ताफे, पेटी उपयोगात आणावे. ते भगवंतानेच दिलेले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, कृपेचा सागर असलेला पांडुरंग हा या भयानक संसार सागरातून पार करून नेणारं जहाज आहे, असं मला संतांनी सांगितलंय, सद्गुरूंनी सांगितलंय. श्री तुकाराम महाराजांना हा स्वप्नात येऊन बाबाजी चैतन्यांनी गुरुपदेश केला तो दिवस हा माघ शुद्ध दशमी गुरुवार होता. हा त्यांच्या जीवनातील अतिशय भाग्याचा दिवस म्हणून त्यांनीच दुसऱ्या एका अभंगात नोंदवला आहे. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. आणि अपार धन्यतेचे आणि कृतज्ञतेचे उद्गार त्यांनी गुरूंविषयी काढले, कारण परमार्थ मार्गात सद्गुरूंचे महात्म्य त्यांना माहिती होते. शिवाय त्यांना आवडणारा बीजमंत्र, पवित्र गुरुमंत्र, नाममंत्रही मिळाला. एकनाथ महाराज म्हणतात, वर्णावी ते थोरी एका सद्गुरूची, येरा मानवाची कामा नये. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.